नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहे, जे की TCSने विचारलेले आहेत. हे सर्व तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतील. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. बघा, पहिला प्रश्न काय होता आपला, खालील रक्तगटापैकी कोणता तात्काळ दिला जातो? खालीलपैकी तुम्हाला काही रक्तगट दिलेले आणि असं विचारलेले की कोणता रक्तगट रुग्णास तात्काळ दिला जातो. बघा पर्यायामध्ये काय दिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. बघा, कोणता रक्तगट तात्काळ दिला जातो? पहा पर्यायामध्ये काय दिले, रेड ब्लड सेल, त्यानंतर थ्रॉम्बोसाइट्स, प्लाझ्मा, WBC. काय योग्य उत्तर असेल याचं की या चार रक्तगटापैकी कोणता रक्तगट इमिजिएटली दिला जातो? तर ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? योग्य उत्तर हे पर्याय नंबर बी, कोणता? थ्रॉम्बोसाइट्स. हा जो रक्तगट आहे हा काय आहे, तात्काळ दिला जातो. यावर थोडीशी माहिती आपण बघूया. थ्रॉम्बोसाइट्स ह्या ज्या प्लेटलेट्स असतात यांचं सेल्फ लाईफ किती असतं? फक्त 5 दिवस असतं आणि ते काय आहे, खोलीच्या तापमानात साठवलं जातं. त्यामुळे रक्तस्राव रोखण्यासाठी गरज पडल्यास हे काय आहे, लगेच दिले जातात. म्हणजेच काय म्हणतात त्यांना, अल्प सेल्फ लाईफ असल्याने लगेच द्यावे लागते. त्यानंतर दुसरा पर्याय आपल्याकडे दिला होता RBC, म्हणजे काय, रेड ब्लड सेल्स. म्हणजे हा जो रक्तगट आहे हा काय गरजेनुसार दिला जातो, पण याची तात्काळ गरज नसते. त्यानंतर प्लाझ्मा हे एक कन्सेप्ट आहे. तर हे जे प्लाझ्मा काय विशेष परिस्थितीतच वापरला जातो आणि WBC जे आहे तर यांना काय क्वचितच वापरतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, क्ष-किरण म्हणजे काय? क्ष-किरण म्हणजे काय? सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. क्ष-किरण म्हणजे काय? पर्यायामध्ये दिले तुम्हाला विद्युत चुंबकीय लहरी आहेत, त्यानंतर ऋणप्रभारित कण आहेत, त्यानंतर धनप्रभारित कण होत आणि प्रभारविरहित अणू होत. तर क्ष-किरण हे काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर याचं द्यायला पाहिजे. काय असेल? पर्याय नंबर 1, हे काय आहे? विद्युत चुंबकीय लहरी आहेत. क्ष किरण काय आहे? विद्युत चुंबकीय लहरी आहेत. आता यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लगेच एक लाईक करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय आहे, हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरतात? Code red, code yellow, code blue, code green. काय उत्तर असेल याचं योग्य आणि अचूक उत्तर? Code blue. हृदयविकाराच्या आपत्कालीन स्थितीत कोणता कोड वापरतात? तर कोड ब्ल्यू हा कोड वापरला जातो. थोडीशी माहिती बघू याबद्दल. कोड ब्ल्यू काय आहे? हॉस्पिटल इमर्जन्सी कोड सिस्टीममध्ये कोड ब्ल्यू हृदयविकाराचा बंद किंवा रेस्पिरेटरीसाठी वापरला जातात. त्याला काय क्रेडिट अलर्ट म्हणजे क्रेडिट ॲडजस्ट असं म्हटलं जातं. फायर इमर्जन्सीसाठी काय रेड, जो कोड रेड आहे हा कशासाठी वापरला जातो? तर फायर इमर्जन्सीसाठी वापरला जातो. त्यानंतर येलो जो कोड आहे तर हा कशासाठी? मिसिंग पेशंटसाठी वापरला जातो. म्हणजे एखाद्या वेळेस समजा एखादं पेशंट मिस किंवा एखादं मिसिंग चाइल्ड आहे, यासाठी काय आहे कोड येलो वापरला जातो. आणि ग्रीन कोड जो आहे हा इव्हॅक्युएशनसाठी वापरला जातो. काय ग्रीन कोड काय आहे? इव्हॅक्युएशनसाठी वापरला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्टॅट म्हणजे काय? प्रश्न काय विचारलेला तुम्हाला? स्टॅट म्हणजे काय? पर्यायामध्ये काय? ताबडतोब, थांबविणे, सुरू करणे. स्टॅट म्हणजे याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? ताबडतोब. आता थांबविणे काय, सुरू करणे काय, याबद्दल माहिती बघा. स्टॅट म्हणजे इमिजिएटली, वैद्यकीय संज्ञा आहे ती. थांबविणे म्हणजे स्टॉप या अर्थाने वापरले जाते, पण स्टॅट नाही. आणि सुरू करणे म्हणजे इन्स्टंट असा वेगळा शब्द वापरतात आणि थांबविणे म्हणजे स्टॉप करणे नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती कृती चेस्ट ICD ट्यूबसाठी योग्य नाही? खालीलपैकी कोणती कृती चेस्ट ICDसाठी योग्य नाही आहे? बघा, संक्रमण टाळण्यासाठी स्वच्छता राखणे, त्यानंतर वॉटर सील चेंबरचे निरीक्षण करणे, रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅप करणे किंवा ट्यूब सील बंद असल्याची खात्री करणे, असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले. आणि खालीलपैकी कोणती कृती चेस्ट ICD ट्यूबसाठी योग्य नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय योग्य उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर सी, रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅप करणे. ही कृती काय आहे? चेस्ट ICD ट्यूबसाठी योग्य नाही. कोणती? रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅप करणे ही कृती योग्य नाही आहे. त्यावर थोडी चर्चा करूया आपण. रुग्ण हलवताना ट्यूब क्लॅम्प करणे योग्य नाही आहे. ट्यूब क्लॅम्प हवाबंद होऊन टेन्शन न्यूमोनिथोरॅक्स होऊ शकतो. त्यानंतर दुसरा पर्याय स्वच्छता.
तर हे संक्रमण रोखण्यासाठी आवश्यक असते. स्वच्छता काय संक्रमण रोखण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर वॉटर सील ट्यूब कार्यरत आहे की नाही हे कळतं वॉटर सीलनं. आणि सील बंद काय लिकेज रोखण्यासाठी आवश्यक असतं. पुढचा प्रश्न पहा काय आहे तर निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन खालीलपैकी कुठे होते? निरुपयोगी तांबड्या पेशी असतात, याचं विघटन खालीलपैकी कुठं होतं असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले हृदय, यकृत, किडनी, प्लीहा. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय योग्य उत्तर असेल की ज्या निरुपयोगी तांबड्या पेशी आहे याचं विघटन खालीलपैकी कुठं होतं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, प्लिहामध्ये होतं. काय निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन कुठं होतं? प्लिहा या ठिकाणी होतं. काय जुने RBCS नष्ट करणारे केंद्र आहे. प्लिहा काय आहे? जुने RBCS नष्ट करणारे केंद्र आहे. त्यानंतर हृदय काय आहे तर रक्तपंप करण्याचं कार्य करतं. त्यानंतर यकृत जे आहे हे काही प्रमाणात मदत करतं. आणि किडनी जी आहे तर नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ बाहेर टाकते. किडनीचं कार्य काय आहे? नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणे हे किडनीचं कार्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 1 ml ॲट्रोपाईनमध्ये किती mg असतो? काय 1 ml ॲट्रोपाईनमध्ये किती mg असतो? पर्याय काय दिले? 0.3 mg, 0.5 mg, 0.6 mg आणि 1 mg. तर योग्य उत्तर काय आहे? 1 ml ॲट्रोपाईनमध्ये किती mg असतो? तर 0.6 mg. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ॲट्रोपाईन इंजेक्शन सामान्यतः 0.6 mg पर ml स्ट्रेंथमध्ये उपलब्ध असतो. कार्डिक अरेस्ट व ब्रेडिकार्डियामध्ये याचा वापर होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्तनपान वेळेत सुरू करावे. स्तनपान वेळेत म्हणजे किती वेळेत सुरू करावे? न्यू अर्भक जन्माला आल्यानंतर स्तनपान देण्यासाठी किती तासाच्या आतच स्तनपान द्यायला पाहिजे? बघा, 24 तास, 12 तास, अर्धा तास, 72 तास. योग्य उत्तर काय आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि सोपा प्रश्न आहे, सर्वांनी याचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. स्तनपान किती वेळ सुरू करावं? योग्य उत्तर आहे अर्ध्या तासात सुरू करावं. जन्मानंतर 30 मिनिटाच्या आत स्तनपान सुरू करणे शिफारशी आहे. WHO मार्गदर्शक तत्वानुसार अर्भक जन्माल्यानंतर किती 30 मिनिटाच्या आत म्हणजे अर्ध्या तासाच्या आत काय करायला पाहिजे? बाळाला स्तनपान द्यायला पाहिजे. हा तर 24 तास आपल्याला कन्सेप्ट दिलेला आहे. तर काय आहे, हा हे जे 24 तास आहे तर हा उशीर समजला जातो. काय होतं यामुळं कोष्ट मिळत नाही लेकराला. आणि 12 तास अजूनही उशीर मानला जातो. आणि 72 तास खूपच उशीर, नवजाताचा पोषणावर परिणाम होतो एवढा उशीर स्तनपान दिल्यानंतर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद कोणत्या वर्गात मोडतो? काय अग्निशामन जे वर्गीकरण आहे या वर्गीकरणानुसार कागद हा कोणत्या वर्गात मोडतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले वर्ग ए, वर्ग बी, वर्ग सी, वर्ग डी. योग्य उत्तर काय असेल याचं? अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद कोणत्या वर्गात मोडला जातो? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, वर्ग ए मध्ये मोडला जातो. काय अग्निशामन वर्गीकरणानुसार कागद ए या वर्गामध्ये मोडला जातो. बघा वर्ग ए मध्ये काय आहे? कागद, कापड, लाकूड यासाठी वर्ग ए हे वापरले जातो. कशासाठी? कागद, कापड, लाकूड यासाठी. आता वर्ग बी काय आहे? तर ज्वलनशील द्रव पदार्थ याच्यासाठी वर्ग बी वापरला जातो. काय? ज्वलनशील द्रव पदार्थ म्हणजे जसे काय पेट्रोल, डिझेल हे जे ज्वलनशील द्रव पदार्थ आहे यासाठी काय वर्ग बी वापरला जातो. आणि वर्ग सी कशासाठी वापरला जातो? तर वर्ग सी हा ज्वलनशील वायूसाठी, जसं LPG, CNG हे जे वायू आहेत या वायूसाठी वर्ग सी वापरला जातो. आणि वर्ग डी हा काय आहे? ज्वलनशील धातूसाठी वापरला जातो. वर्ग डी काय आहे? ज्वलनशील धातूसाठी, म्हणजेच मॅग्नेशियम, सोडियम हे जे धातू आहेत ज्वलनशील याच्यासाठी वर्ग डी वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. तापमान नियंत्रण करणारे केंद्र कोठे आहे? तापमान नियंत्रण करणारे केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे आणि ते कोठे आहे? पर्यायामध्ये पोटाजवळ, यकृतामध्ये, मेंदूमध्ये, त्यानंतर फुफ्फुसामध्ये. तापमान नियंत्रण करणारे केंद्र कुठं असतं? बघा याचं योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, मेंदूमध्ये असतं. काय? तापमान नियंत्रण करणारं केंद्र मेंदूमध्ये असतं. म्हणजे काय बघा, हायपोथामस हा जो मेंदूचा भाग आहे, हायपोथामस हा मेंदूचा भाग शरीराचं तापमान काय करतो? नियंत्रित करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. CPR दरम्यान बायफॅसिक डेफ्रिलेटरचा पहिला शॉक किती जूलमध्ये दिला जातो? 50 ते 100 जूल, 100 ते 150 जूल, 120 ते 200 जूल, 200 ते 300 जूल असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. CPR दरम्यान बायफॅसिक डेफ्रिलेटरचा पहिला शॉक किती जूलमध्ये दिला जातो? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर सी, 120 ते 200 जूलमध्ये दिला जातो. त्यावर आपण काय करू, थोडंसं विश्लेषण बघूया. CPR दरम्यान बायफॅसिक डेफब्रिलेटरचा पहिला शॉक 120 ते 200 जूल दरम्यान दिला जातो. हे काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 120 ते 200 जूल. बायफॅसिक डेफ्रिलेटरमधून सुरुवातीचा शॉक साधारणतः 120 ते 200 जूलमध्ये दिला जातो, कारण याचा प्रभाव जास्त असतो व टिश्यू डॅमेज कमी असतो. त्यानंतर 50 ते 100 जूल जे आपल्याला पर्याय दिलेला आहे हा फारच कमी आहे आणि 100 ते 150 जूल याची बी मर्यादा खूप कमी आहे. 200 ते 300 जूल काय आहे मोनोफॅसिकसाठी ॲप्लिकेबल आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पल्मोनरी एम्बोलिझम रोग निदान झालेल्या रुग्णास खालील औषध देणे आवश्यक असते. कोणता? पल्मोनरी एम्बोलिझम रोग निदान झालेल्या रुग्णास खालील औषध देणे आवश्यक असते. कोणतं औषध? स्ट्रेप्टोकायनेज, त्यानंतर टिश्यू प्लाझ्मिनोजिन ॲक्टिवेटर, त्यानंतर IV heparin, त्यानंतर सोडियम वारफॅरिन. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर C, IV heparin. Pulmonary embolism रोग निदान झालेल्या रुग्णास खालीलपैकी कोणतं औषध देणं आवश्यक आहे? तर IV heparin, पर्याय नंबर सी. अँटीकोॲग्युलंट औषध आहे आणि पल्मोनरी एम्बोलिझममध्ये ताबडतोब क्लॉट वाढवून देण्यासाठी हे औषध वापरलं जातं. त्यानंतर दुसरा पर्याय काय तुमच्याकडं? स्ट्रेप्टोकायनेज हे थ्रोम्बस विरघळणारे औषध आहे, मात्र पहिल्या ओळीत दिले जात नाही. त्यानंतर पुढचा कन्सेप्ट आपण बघूया काय आहे. टिश्यू प्लाझ्मिनोजन ॲक्टिवेटर याला क्लॉटलेसिसमध्ये वापरले जाते, पण सामान्यतः हे ICU सेटिंग्समध्येच वापरले जाते. त्यानंतर पर्याय सोडियम वारफॅरिन हे काय आहे? दीर्घकालीन अँटीकोॲग्युलंट आहे, सुरुवातीच्या टप्प्यात हिपॅरिन नंतर वापरलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस किती वर्षांनी दिला जातो? बघा, प्रत्येक 3 वर्षांनी, प्रत्येक 4 वर्षांनी, प्रत्येक 5 वर्षांनी, प्रत्येक 10 वर्षांनी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर सी, प्रत्येक 5 वर्षांनी काय हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस दिला जातो. आरोग्यसेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस दर 5 वर्षांनी देण्याची शिफारस आहे. कारण काय, तर हे जे लोक आहे हे संसर्गाच्या अधिक धोका असलेल्या गटात येतात, म्हणून यांना प्रत्येक 5 वर्षांनी काय होतं, हिपेटायटिस बीचा बूस्टर डोस दिला जातो. त्यानंतर प्रत्येक 3 वर्षांनी वैद्यकीयदृष्ट्या शिफारस नाही, प्रत्येक 4 वर्षांनी कोणती अशी मान्यता नाही आणि प्रत्येक 10 वर्षांनी टेटनस डोससाठी योग्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी कोणती किरणे वापरली जातात? हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी कोणती किरणे वापरली जातात? बघा, सूर्यकिरणे, अल्फा किरणे, बीटा किरणे, रॉन्टेज किरणे. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर डी, रॉन्टेज किरणे, म्हणजे त्याला आपण काय एक्सरे म्हणतो. हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी कोणती किरणे वापरली जाते? रॉन्टेज किरणे वापरली जातात. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या या व्हिडिओ सिरीजमध्ये सामील व्हा. निद्रा रोग कशामुळे होतो? काय निद्रा रोग कशामुळे होतो? स्लीपिंग सिकनेस म्हणतो त्याला आपण. कशामुळे होतो? प्रोटोझोआ, विषाणू, बेसिलस, अझोला कशामुळे होतो? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, प्रोटोझोआ. कशामुळे होतो? प्रोटोझोआ. याबद्दल थोडीशी माहिती बघूया आपण. ट्रायपेनोसोमा नावाचा प्रोटोझोआ माशीमार्फत पसरतो. त्यानंतर कन्सेप्ट आहे विषाणू. विषाणूमुळे काय होतं तर इतर आजाराचं कारण आहे. बॅसिलस काय जीवाणूचा प्रकार आहे आणि ओझोला काय वनस्पती, वनस्पती असं काय असतं त्या हा आजारकारक नसतात. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. यामध्ये बरेचसे आपण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्नाचा सराव घेत आहोत. तरी व्हिडिओ आवडत असेल तर त्यांना लाईक नक्की करा. growing students यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.